नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे परत एकदा आपल्या मराठी ब्लॉगमध्ये. मोबाईलचा प्रॉब्लेम होता मित्रांनो, म्हणून आपल्या चॅनलवर काय ब्लॉग आलेले नाहीत. तर इथून पुढे आपल्या चॅनलवर ब्लॉग येत जातील. मित्रांनो, काय सांगू बाबा तुम्हाला, मोबाईलचा प्रॉब्लेम, खूप मोबाईलचा प्रॉब्लेम झाला होता. जाऊन दे आता, काय झालं गेलं. परत एकदा आपण नवीन जोमात आपल्या चॅनलवर ब्लॉग टाकत जाऊ, तर काय विषय नाही भावांनो. तर बघू शकता, आत्ता सध्या वाजले तर 10. मला जरा झाला उठायला उशीर, तर मी आवरतो, परत भेटू आपण 2 मिनटात, थांबा. नमस्कार मित्रांनो, आपण फ्रेश झालेलो आहे बघा, आंघोळ बिंघोळ केलेली आहे. 11 वाजले असताना एक तासभर झालं मी आवरत होतो. आता आपण जाऊया शाळेकडे. आज शनिवार आहे, मारुतीच्या मंदिराकडे पाया पडण्यासाठी. तर काही विषय नाही भावांना, आपण चाललेलो आहे आता मारुतीच्या मंदिराकडे पाया बिया पडायला. समोर बघू शकता मारुतीचं मंदिर इकडं. तर मी ही जागा तर बघितलेलीच असेल, काही विषय नाही, काही चिंतेची गोष्ट नाही बरं का मित्रांनो. आपण चाललेलो आहे शॉर्टकटनी. आज काही गाडी नव्हती भावांना आपल्याकडून, आपण काही चालत निघालेलो आहे मारुतीच्या मंदिराकडे पाया पडायला. आज शनिवार असल्यामुळे आपण जाऊया, काही विषय नाही. हे तुम्ही तर आपल्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, ही आपली शाळा, आपली म्हणजे आता जुनी झाली, पहिली ती सातवी. तर बघू शकता मित्रांनो, आपण आलेलो आहे सध्या मंदिरापाशी. हे बघू शकता आपले मंदिर, हे तुम्ही तर आपल्या ब्लॉगमध्ये बघितलं असतं, परत एकदा बघा. तर काही विषय नाही भावांनो, आपण आता पाया बिया पडून जाताना तो ब्लॉग परत चालू करतो, काही विषय नाही. तर मित्रांनो बघू शकता, आज आपली शाळा सध्या चालू आहे. आज शनिवार असल्यामुळं हाफ डे असेल शाळेत, आज शाळा चालू आहे. गेल्या वेळेस आपण दाखवलेली त्यावेळेस काय रविवार होता, त्यावेळेस आपण शाळेत आलेलो. काही विषय नाही भावांनो, पाय दर्शन बिर्शन झालेलं आहे मारुतीच्या मंदिरात. आपण चाललेलो आहे घरी आपल्या. घरी जाऊन जरा वेळ बसायचं आपले गेम बिम खेळत, काय पेपर बिपर झालेले आहेत. तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं होतं की मोबाईलचा विषय म्हणजे कसं झालं होता की पेपर बिपर 10वी 12वी 11वी, त्यामुळं काय मोबाईल एवढा जास्त यूज नाही केला. आपण परत एकदा आपल्या नवीन जोमात आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकत जाऊ. मित्रांनो आता घरी बिरी जाऊन आपण मस्तपैकी 2-4 घास खायचे आणि आपल्या गेमवर बसायचं. गेमचा पण आपला चॅनल आहे जोकर गेमिंग यूट्यूब चॅनलवर बघू शकता तुम्ही, काय विषय नाही. तिकडे पण सपोर्ट केला तरी काय अडचण नाही, इकडे तर सपोर्ट नाहीच आहे अजून, पण बघू ट्राय, आपली मेहनत तर चालू आहे, मेहनत का फल मिठा होत आहे. तर काय विषय नाही भावांना, आपले गेम बिम खेळून झालेली मस्तपैकी आपण आता निवांत आहे. पण सॉरी मित्रांनो, काय आपण आज एवढा काय ब्लॉग बनवलेला नाही, लय दिवसातून सवय नाही म्हणून भावांना आज जेवढा जमेल मी तेवढा ब्लॉग बनवला.
मी भावांनो तरी नाही म्हणलं तरी 2 वर्षात आज ब्लॉग बनवतोय. तर तुम्हाला मगाशी मी म्हणलं की आपण परत चालू करू, पण भावांनो सॉरी, 2 वर्ष गॅप पडला आपल्याला कॉलेज वगैरे, त्यामुळं. पण काय विषय नाही, आतापासून आपण ब्लॉग चालू करू. तर भावांनो तुम्ही तुमच्या भावाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा आणि ऑलवर सेट करून टाका. ज्यावेळेस आपले ब्लॉग येतील त्यावेळेस तुम्हाला यूट्यूब आपलं नोटिफिकेशन सोडत जाईल. तर काय विषय नाही भावांनो, विषय काहीच नाही बरं का भावांनो. तर तुम्ही सबस्क्राईब करून टाका. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.